नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? मी दीपाली फूड अँड ट्रॅव्हलिंग ह्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. मी तुमच्यासाठी एक छान व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तो म्हणजे रानातला रान सफारीला मी आज जाणार आहे. तिथे मी तुम्हाला रा काही करवंदाची झाडं दाखवणार आहे, काजूची झाडं दाखवणार आहे. करवंदाची झाडं ह्या कारणासाठी कारण की मला करवंद खायला खूप आवडतात, पण गावातल्या लोकांचा समज आहे की पाऊस पडल्यानंतर करवंदामध्ये अळी निर्माण होतात. आता बघूया खायची की नाही ती, पण झाडं भरपूर आहेत रानामध्ये आणि ती खूप उंच आहेत. जी खाली झाडं आहेत ती मी तुम्हाला दाखवणार आहे. उंच खूप जंगल वाढलेलं आहे, त्यामुळे वरती कोण जात नाही आहे, पण जी दाखवता येतील ती झाडं मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पावसाला सुरुवात झालेली आहे कालपासून, त्यामुळे शेतीच्या कामाला सुद्धा जोरात तयार चालू आहे लोकांची. सगळीकडे छान अशी हिरवी हिरवी झाडं आहेत. डोंगर तुम्हाला लांबून दिसतोय, पूर्ण असा गच्च झाडीने भरलेला आहे. आणि आपल्याला समोर तिकडे जायचं आहे, तिकडे पूर्ण अशी करवंदाची झाडाचे झाडं आहेत.
झुडप्यातून जातोय.
चिमण्यांचा छान असा चिवचिवाट ऐकायला येतोय तुम्हाला. हा एकदम नदीच्या पलीकडचा डोंगर आहे. लहानपणी आम्ही तो डोंगरसुद्धा पार करून गेलो होतो. फिरत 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 आम्ही खूप असं उंच त्या न डोंगराच्या पलीकडे जात होतो. काजूची झाडं तुम्हाला मी दाखवते. मी तुम्हाला खरं तर करवंदाची झाडं दाखवायला आलेली, पण आज तुम्हाला काजूची पण झाडं मी दाखवते. आणि ही पूर्ण आमच्या काकूने लावलेली आहे, तात्याने आणि काकूने. सारखं सारखं वर चढण आहे.
काजू भेटला दीपाली. काजू मिला मेरे को.
अगं ते व्हिडिओ काढताय काय? माझा व्हिडिओ
दाखव काजू दाखव.
आत्ता तर चुकून राहिलेलं. पानावर दाखव ना.
चुकून राहिलेला पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. ए पकड, धर धर.
ते पण तिथे काजू वा व्हिडिओ काढता अशी बोलते काय? हे बघ बोंड आहे.
तुम्हाला एक जवळून काजू दाखवते. माझी हाईट नाही आहे तेवढी. <laughs> हा एक काजू आहे इथे, बऱ्यापैकी मोठा आहे.
त्याच्या मी हात लावला.
मे मध्ये एप्रिलमध्ये काजू खूप असतात, पण आता काढून झालेले आहेत काजू, पण तरीसुद्धा मला एक दोन एक दोन असे दिसत आहेत. पूर्ण शांतता आहे. आम्ही एकदम आतमध्ये जंगलामध्ये आलो. छान वाटतं एकदम प्रसन्न वातावरण आणि संध्याकाळचे चार वाजत आलेले आहेत. भांडण चालू आहे, कोण काढणार काजू, तू काढणार की मी काढणार, जुगलबंदी चालू आहे त्यांची. आता त्या साईडला परत गेले काजू काढायला. आपण सुद्धा जाऊया त्यांच्यासोबत. एक बोंड तुम्ही पाहू शकता, काजू सुद्धा आहे त्याला, पिकलेला आहे पूर्ण तो बोंड. हे बघा, ही अवली बघा, अवली बघा, अवली बघा काढते.
दे दे मी काढते दे.
हे बघा वरती बोंड आहे आणि त्याला काढायचा प्रयत्न करते सगळे. हे बघा ही काकू, हे बघा पाडला नाही का, फटक्यात पाडला ना तिने.
एवढी बोलली हो. काकून पाडला पण
<laughs>
अजून आहे. ओ my my.
दे इकडे. हा बघा, हा बोंड मी तुम्हाला आताच दाखवला होता झाडावर, आणि हा काकूने एका काठीने पाडला. पिवळा आहे, पूर्ण पिकलेला आहे हा बोंड. मला खूप आवडतो खायला. आल्यानंतर हे जाम आम्ही काढले, चार जांब आहेत काजू सकट. ही बघा, याचं तोंड बघा, दमली दमली काजू काढून.
आम्ही दमलेले नाही आहेत, आम्ही हिरो आहेत. देखो मेरी बॉडी.
आता इथं आंबे काढायची पण तयारी चालू आहे. वरती कुठे तिला आंबे दिसतात आमच्या काकूला, आम्हाला तर कुठे दिसत नाहीयेत. आता बघूया काढतात की नाही, विचार करतायत काढायचा की नाही तो.
हा हा,
ही एक बांबू घेऊन तयार आहे आंबा काढायला.
आता आंबा पाडण्याची तयारीच चालू आहे.
हा कसली तयारी?
आंबा पाडण्याची ते बघा.
हा
अजून काय नाही, काय
माझे पण
हां, ह्याचं पण काय ऐका, काय सांगतोय हा, बोला.
आंबा बघा आमचे.
आंब बघा, गावठी भाषा बोलायला लागलाय आता हा.
हे पुरे हे पुरे आमचं गाव आहे पुरं भांबेड.
हां हां, ह्याला गावाला राहायला खूप आवडतं आणि कोणी गावाला घेऊन गेले.
माझी नवीन बुट बघा,
हम्म, दाखव काय याला बोलतात, कसली चप्पल?
क्रॉक्स
क्रॉस बोलतात, क्रॉस. हा, Crocs Crocs.
क्रॉक्स क्रॉक्स.
आता आठ दिवसापूर्वी गावाला गेला होता माझ्या मावशीबरोबर, तेव्हा त्याने घेतली तिच्याकडून हट्ट करून. ते आता आंबे पाडायच्या तयारीत आहे सगळे, सोडणार नाहीत ते पाडल्याशिवाय.
बाबू चढ झाडावर.
आपण आता खाली उतरा, कारण की मला इथं असं उंच बघितलं की खरंच खूप चक्करसारखं येतं.
पकड.
आणि इथून आपण पुन्हा खाली उतरूया. टेन्शन आले तिला आंबे काढायचं. आणि ही माझी कुसकट भाची. ए इथून ये. इकडे पूर्ण अशी करवंदाची गच्च झाडी आहे. मे महिन्यामध्ये जर आलो ना तर खूप असं छान वाटतं इकडे मेमध्ये आणि एप्रिलमध्ये. आता कशी पावसाला थोडीशी सुरुवात झालेली आहे, त्यामुळे करवंद खायला इकडची लोकं नाही म्हणतात. आपल्याला करवंदाचं एक झाड दिसलेलं आहे. व्हिडिओमध्ये पाहताय तुम्ही, खूप मस्त आहे, पण थोडीशीच आहेत. पण मला ना असे फळं बघायला खूप छान वाटतात झाडावरची. टपोर असा एक करवंद तुम्हाला दिसतोय. हा फुलांचा तुम्हाला गुच्छ दाखवते. छान अशी ही फुलं दिसत आहेत. वरती मला बोलवत आहेत, कारण की मी एकटीच आहे ते व्हिडिओ करायला आणि सगळे वरती गेलेत.
दमली काकू तिथे बसली आहे, दमली ती वर चढून. ही माझी भाची आहे, करवंद खाते. आणि आता आपण अजून एक आपण झाड बघूया. खरं तर झाडं करवंदाची खूप वरती आहेत, पण आता जंगलामध्ये सहसा कोण येत नाही, कारण की गुरं लोक आता पाळत नाहीत, त्यामुळे झाडं झुडपं खूप वाढलेली आहेत. म्हणून लोक वरती सुद्धा आता जंगलामध्ये बिलकुल येत नाहीत. करवंद ज्या द्रोणमध्ये ठेवतात ते द्रोण काकू बनवते. एक मिनिट आम्हाला बनवून दाखव कसं बनवतात ते. हा,
सात हाताने खायचे.
हे कसली पान आहेत ही?
पानं असे घ्यायचे.
कोणत्याही झाडाचं तिने पान घेतले आणि ती करवंद ज्याच्यात ठेवतात द्रोणामध्ये ते ती द्रोण बनवते. मस्त असं तिने पटकन द्रोण बनवला, तुम्ही पाहू शकता.
मी काहीतरी बोलू, मी काय बोलू?
हे बघ, छान असं द्रोण केला तिने करवंदासाठी.
एक लाल
ही करवंद टाकते.
ए मला बोलायचंय,
हा.
मला बोलायचंय.
चल
माझ्या आईने चांगले ड्रोन बनवला नाही आहे.
हा बोल.
काय नाही
<laughs>
बोलता बोलता थांब, दे बोलू दे.
हा बोल.
माझ्या आईने असे सुंदर ड्रोन बनवलेले आहेत, तर तुम्ही पाहू शकता.
आ. आपण छान असं थोडीशी थोडीशी करवंद काढूया झाडाची या द्रोणामध्ये.
ते कट करून टाकणार.
हा बरोबर.
कुठे आहेत ती?
हे बघा, हे बघा, ह्या झाडावर खूप भरपूर करवंद आहेत.
मी जसं मग
तुम्ही पाहू शकता
कच्ची सुद्धा आहेत. ही कच्ची करवंद आहेत. ह्याची चटणी खूप छान होते. पूर्ण झाड भरलेलं आहे करवंदाने. ही आम्ही आता करवंद तोडली. माझ्या भावाने सुद्धा सकाळी भरपूर करवंद घेऊन आलेला, पण तुम्हाला मला झाडं दाखवायची होती म्हणून मी स्पेशली करवंद काढताना तुम्हाला व्हिडिओ केलेला आहे. भरपूर वरती झाडं आहेत, पण आता पाऊससुद्धा थोडंसं येण्याची चिन्ह आहेत म्हणून मी इथूनच जाते. आणि तुम्हाला छान अशी करवंद आम्ही काढून दाखवलेली आहेत. पाळणा बांधण्याची आता ते तयारी आहे. आम्ही आता वरती गेलो होतो करवंद काढायला.
मामा.
पुन्हा असं राऊंड मारून खाली गेलो आणि पुन्हा आता इथे वरती आलो.
माझा मोबाईल तो आहे ना.
मला खाली जायचंय.
हे सगळं मी पहिल्यांदा पाहते, पहिल्यांदा. मी कधीही हे पाळणा बांधतात हे कधीही पाहिलं नव्हतं, पण आज उशिरा मी गावाला आल्या कारणाने मला हे सगळं बघायला भेटतंय.
ते रुपया ते कुणी पाणी
ती पानं कशाला टाकतो त्याच्यात?
मी काय करणार?
त्यात मासा प- गेला ना ताबडतोब ताजा ताजा, मग मग उडी मारून परत बाहेर पण येतो.
हां,
पण पाना काहीतरी असला ना आतमध्ये, मग त्याच्यामध्ये दडून बसतो.
हे बोलत्या.
अच्छा अच्छा
नंतर पाना मासा परत रिटर्न उडी मारतो त्याच्यातून बाहेर.
अच्छा. म्हणजे पा मासा पकडण्याची ट्रिक एकदम खूप छान आहे. पानं बिणं असेल तर मासा तिथेच आतमध्ये राहतो आणि जर पाळणा खाली असेल तर पा मासा पाण्यातून उडी मारून पुन्हा बाहेर येतो.
वाटत नाही जाऊ नको.
ही सगळं
पाळणा आपला रेडी झालेला आहे मासे पकडण्यासाठी.
ते दाताला मारू बघ पहिले.
अजून एक द्रोण बनवते.
धरून नाही, खोका खोका बोलतात त्याला, खोका.
हे आमचे
अच्छा, म्हणजे गावाला खोका म्हणतात.
हे सगळे खोका,
करवंदाचा खोका.
करवंदाचा खोका आहे हा.
मोठा.
भोका.
त्यांचा बोका. आता बोका म्हण.
हा रानमेवा कोकणातला तुम्ही पाहू शकता. आम्ही मगाशी हे सगळे जाम काढले आणि ही करवंद काढली. करवंद थोडीशीच काढली, पण काढताना खूप मजा आली. आणि ह्या काकूने द्रोण बनवले होते, ते तिच्याच हातात दिलंय मी हे काजू काजूचे बोंड आणि का करवंद.
वाचवा.
आम्ही आता आमच्या घरी चाललोय, दमलो खूप करवंद जाम काढून.
मम्मी आज ग.
गावच्या माणसांमध्ये राहून आपण सुद्धा गावचेच आहोत हे कसं वाटतं, खूप छान वाटतं ही फिलिंग. मला खूप आवडतं गावाला आल्यानंतर गावातल्यासारखंच राहायला. आजचा आपला व्हिडिओ झालेला आहे. खूप छान वाटलं मला आजचा व्हिडिओ करताना, रान सफारी करताना, करवंदाची काजूची झाडं दाखवताना, आणि त्याचबरोबर मी तुम्हाला दाखवलेला आहे माशांसाठी जो पाळणा बांधला जातो तो कसा बांधायचा असतो ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेला आहे. माझ्याबरोबर सगळी माझ्या घरातली माणसं होती आणि त्याने सुद्धा तुम्हाला छान अशी माहिती सांगितलेली आहे. मी तुम्हाला कोकणातला मे महिन्यातला रानमेवा दाखवलेला आहे. खूप मस्त मजा आली मला आजचा व्हिडिओ करताना. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. आणि लवकरच भेटूया आपण एका न्यू व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.